थोडं नंतर बाकी हं.
आपला देऊ का?
चला चलो. मी विकास गटकळ, करेटाकळी, सामाजिक कार्यकर्ता. आपण ग्रामपंचायत 15 वित्त आयोगाच्या मार्फत आपल्या गावच्या सरपंच यांनी बाकडं चौका चौकात बाकडं टाकले होते. ते बाकडाची तोडफोड काही गावातील काही एक लोकांनी केली आहे. इथून पुढं ग्रामपंचायतचे कोणतंही नुकसान झाल्यावर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व केस केली जाणार आहे. कोणतेही जे स्मशानभूमीमध्ये हौद बांधला त्याचेही नळ कोणतरी तोडले व आता शाळाचं काम केलेलं आहे व शाळामध्ये कोणी काही केलं व इतर ग्रामपंचायती कोणी काही नुकसान केली त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल इथून पुढे.